नमस्कार, मी sanket korlekar. मागच्या महिन्यात मी iPhone 16 Pro Max 1,70,000चा phone विकत घेतला होता. काल म्हणजेच 16 मार्चला मी ठाण्यामध्येच एका मीटिंगसाठी जात होतो. तिथे विवियानाच्या अपोजिट रोडला माझ्या हातातनं mobile हिसकावून चोरीला गेलेला आहे दोन बाईकस्वारांनी. आणि मी काळजीपोटी mobile ला स्ट्रॅपसुद्धा लावतो आणि तो माझ्या हातात देखील असतो. तुम्ही हात बघू शकता, इथे अजूनही रॅशेस गेलेले नाही आहेत. इतक्या प्रेशरने त्यांनी माझा mobile हातातनं हिसकावून तो घेऊन गेलेले आहेत. मी तात्काळ राबोडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देखील केलेली आहे, FIR नोंदवलेली आहे आणि माझा पोलिसांवरती पूर्ण विश्वास आहे, ते नक्कीच छान काहीतरी ॲक्शन घेतील आणि मला माझा फोन परत मिळवून देतील. पण अलर्ट व्हायचा मुद्दा हाच आहे की मी रिक्षेमध्ये होतो, मिडल साईडला बसलेलो असून सुद्धा त्यांनी वाकून माझा फोन माझ्या हातातनं हिसकावून घेतलेला आहे. आज मी आहे, उद्या कोणती महिला असेल, mobile तर सोडा, ते 10-10 हजाराच्या mobile साठी सुद्धा सगळी आसुसलेली लोकं मला दिसतात आणि ती खूप प्रचंड डेंजर आहेत. आणि हे ठाण्यामध्ये घडेल असं मी अजिबात विचार केला नव्हता आणि ते घडतंय आता सध्या. इतकी त्यांची टोळी त्यांचा सुळसुळाट झालेला आहे ठाण्यामध्ये. तर तुम्ही अलर्ट राहा ह्या वेळेला. आणि मी पोलिसांना सुद्धा विनंती करतो की तिथे गस्त वाढवू शकत असाल तर ती वाढवा, परत जितकी सिक्युरिटी देता येईल तितकी द्या. कारण मी हे बोलण्याचा उद्देश ह्यासाठी आहे की मी जेव्हा पोलीस स्टेशनला गेलो होतो तेव्हा सेम पुढच्या 5व्या मिनिटाला अजून एक जण विवियाना मॉलच्या समोरून माझा mobile चोरीला गेला ही कंप्लेंट नोंदवण्यासाठी तिथे आला होता. त्यामुळे खरंच काळजीची बाब आहे. आज सुदैवाने माझा हात स्ट्रॉंग असल्यामुळे तितकंसं काही झालं नाही, पण उद्या सकाळी जर का तिथे कोणती महिला असेल आणि जर का ती ते खेचण्यात त्यांच्या त्या ओढाताणीमध्ये तीच जर का रिक्षेच्या बाहेर पडली असती तर अजून मोठा प्रॉब्लेम झाला असता, कारण मागून भरधाव वेगाने गाड्यासुद्धा येत होत्या. सो ही सगळी जी बाब आहे ही खूप विचार करण्यासारखी आहे. त्याचा तुम्ही प्लीज विचार करावा, सरकारने विचार करावा. आणि माझं आत्ताचं जे पूर्ण करिअर होतं ते पूर्ण त्या mobile वरती डिपेंड होतं, सोशल मीडियावरती डिपेंड होतं. त्यामुळे जास्त त्रास ह्या गोष्टीचाच होतोय. आणि चोरांचा इतका सध्या सुळसुळाट झालेला आहे की चेन स्नॅचिंग म्हणा किंवा बाईक चोरीला जाणे म्हणा किंवा mobile snatching म्हणा, हे सगळं खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय. त्यामुळे ह्याच्यावरती कुठेतरी लक्ष देणं गरजेचं आहे. आता जोपर्यंत फोन मिळत नाही आहे किंवा माझ्याकडे नवीन फोन येत नाही आहे तोपर्यंत मी माझ्या फॅन्सना, फॉलोअर्सना त्यांची माफी मागू इच्छितो. तुम्ही थोडीशी वाट बघा. तुमचा आणि माझा दोघांचाही पोलीस नियंत्रणावरती पूर्ण विश्वास आहे. लवकरच काहीतरी चांगलं होईल. तोपर्यंत अलर्ट राहा प्लीज, काहीच सेफ नाही.